प्रकाश आंबेडकरांनी संजय राऊतांचा दावा काढला खोडून, काँग्रेस समोर ठेवली अट. वंचित बहुजन आघाडीचा समावेश महाविकास आघाडीत झाल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी वंचित आघाडी महाविकास आघाडीत सहभागी झाल्याचं वक्तव्य केलं होतं. यावरून प्रकाश आंबेडकर म्हणाले की आम्ही महाविकास आघाडीमध्ये आलो असं अद्याप मानू नये. वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत घेण्यासाठी I N सीने त्याला आधी परवानगी द्यायला हवी, असं ते म्हणाले. नाना पटोले हे आमच्याशी पत्रव्यवहार करतायत, पण आम्हाला सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे निर्णय घेत असतात, पण पत्रावर त्यांच्या स्वाक्षऱ्या नाहीत. केंद्रीय काँग्रेस पक्षाची मान्यता आहे असं पत्र आम्हाला मिळायला हवं, त्यानंतर आम्ही आघाडीत येण्याचा विचार करू, असं आंबेडकर म्हणाले. भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविरोधात लढा देण्यासाठी आम्ही एकत्र येण्याचा विचार करतोय. आम्ही इगो बाळगत नाही, कारण भाजपमुळे देशाला धोका आहे. त्या दृष्टीने आम्ही पुढे जातोय. त्यामुळे महाविकास आघाडीच्या बैठकीत काय झालं याला आम्ही महत्त्व देत नाही, असं ते म्हणाले. पक्षात येण्याची ऑफर शिंदेप्रमाणे भाजपसाठी देखील आहे का, असा प्रश्न प्रकाश आंबेडकरांना विचारण्यात आला होता. त्यावर ते म्हणाले की आमची ऑफर ही केवळ एकनाथ शिंदे यांच्यापुरती मर्यादित आहे. आंबेडकर पुढे म्हणाले की महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी आपला प्रस्ताव समोर ठेवावा.